अग काय का अग सगळा पसारा पडलाय खाल्लेले ताट तसेच ता आणि आवरायचं कधी काम करत होते काहीतरी ते काय काम, काम करते तू काय काम करते म्हणजे काय करते म्हणजे सगळं काम तुम्हीच करता का मी काय करतच नाही का अगं काय बाई मोबाईल घेऊन बसली मला म्हणली तुम्ही तेवढे धोन गोदड्या घेऊन मी तर सगळं आवरते ताई तू तर सगळं का बघ बाई तुलाच काय पडतंय काय केलंय मी सगळं आवरून तर ठेवलंय मग थोडंफार राहिलंय मग उरकता येईल ना का कुठं जायचे आपल्याला गाड्याला जो पाहिजे तवा अगं आवरून ठेवून म्हणजे तु आवरायला पाहिजे पावलं रावडायला असं राड दाखवायचा पावले इकडे जेवण आहे का त्यांचं तिथं हॉलमध्ये बसतंय का इकडे येत नाही आतमध्ये तरी तुला कामाचा कटायचं निसता मोबाईलच लागतो बघायला बघा माझ्या मोबाईल वरून आणि माझ्या कामावरून काय बोलू नका तुम्ही मी ऐकून घेते म्हणून काही पण बोलायचं नाही तू मग ऐकून घेते का मग रोज जसं तुम्हीच करता सगळे काम रोज मी करतच नाही का माझ राहिलं मग लगेच तोंडावर काढायचं का उकरून काय रोज काम करते तू सकाळी स्वयंपाक करा धुणे भांडे करा तू हायच नाही नवऱ्याचं फक्त काम करायला आपला मोबाईल घेऊन बसायला माझ्या नवऱ्यापर्यंत जायला तुम्हाला सांगितलं नाही काय असेल ते माझ्या पुरतं बोला काय तुझ्या पुरत बोलायचं तो पण तसन तू पण तसलीच तुम्हाला दोघाला काम नाही लागत लेकरू माझ्या सोबत तिकडं तासभर बसलं उन्हा ताना त्याला भूक लागली कोणत्या भांड्यात जेवायला देऊ मग मी ते काय लेकराला घेऊन जा तुमच्या ठेवलं असतं घरी मी करून खायला घातलं असतं अगं काय घातलं असतं मला पंच पकवानाचं ताट करून ठेवायचं काय लगेच ऐत खायला तुला नाही ना, ना म्हणून तुला काय कळणार आहे लेकराला ले भूक लागल्यावर कसं होतं ते हा तुम्ही आता त्याच्यावरूनच बोला मला लेकरू नाही म्हणल्यावरती ले आहे का नाही तुम्हाला एक बोलायला कारणच झालं ते काय रात्री पण स्वयंपाक करून गेले भांडे म्हणे मी आवरून ठेवीन तशीच जाऊन झोपायला गेले तेव्हा आढळत असा सकाळ जात असत अगं काय नाही नाही आता मुद्दा होता ते बोला ना भांडे ते कशाला मध्ये घालता लेकरावरूनच बोलायचंय तुम्हाला मला तो तुमचा मोठा मुद्दा आहे मला बोलण्याचा लेकरावरूनच बोलायचं तुला अजिबात माझ्या लेकराची काळजी नाहीये का मी कधी माझं तुझं केलेलं नाही तुम्हाला लय घाणच आहे आणि या कामाचं ना नाही सुधारलं मला कुठं काय ठेवायचं कसं ठेवायचं म्हणून ठेवलं होतं आल्यावर करू लागतं तुम्ही मी एकटीच का करू म्हणून ठेवलं होतं तू एकटीच का करू म्हणजे मी तिकडं घरातला स्वयंपाक करून जायचं धुणे बाहेर धुवायचा आस्त्या नेल्या ने हा हा काय बघायचं पीठ मी म्हणाल भाज्या मी कापल्यात आयता स्वयंपाक फक्त भाजीला फोडणी दिली चपात्या केल्यात बाकी काय केलंय तुम्ही आणि राहिलं धुनं ते बी मी भिजायला घातलं तुम्ही फक्त जाऊन धुतलंय मला उरकू लागलं भांड्याचं तर काय बारीक होतात का तुम्हाला बोलायचं मला फक्तच आहे तुम्हाला तुम्हाला फक्त आहे तेच लावून धरायचंय तुम्हाला तुम्हाला घरात शांतीच देखवत नाही मला त्याच्यावरून तोंड कसं मारायचं ना तेवढच लागतं तुम्हाला तू काय बोलून देणार आहे माणसाला मी नाही मी का तुम्हाला बोलून देऊ तुमचं कायमच झालंय दरवेळेस काय झालं का मला दरवेळेस घालून पाडून बोलतं लेकरावरून काय बाई नाटकी एवढं सगळं करू लागते तरी पण तिचीच फन पण ऐकून घ्या चल भाऊ करते मी काहीतरी देते तुला खायला ओ काय करताय तुम्ही काय सुट्टी बसलोय मोबाईलवर वर ते कड शेअर मार्केट बघतोय मला लेवाय ता आलाय कशाचा तुला काय झालं एवढं तोंड पडलं ताई आज परत मला बडबड केली कशावरून रोज कामवरून करतात हे काम नीट नाही केलं ते काम नीट नाही केलं आज लेकरावरून बडबड केली लेकरावरून काय पोरं होत नाही तू माझ्या पोराला जीव लावत नाही तू त्याला खायला प्यायला करत नाही मी कधी केलंय का असं तू रडू नको ना तू चल आपण त्यांना काय असेल समोर समोर तू ऐकून घ्यायच काय संबंध येऊ ऐकून नाही पण मला तसच बोलतात काही ना काही माझ्या काढणार आज हेच नाही केलं हीच भाजी नाही चांगली झाली ती पण हे ऐकायचं काय संबंध येतोय आता शिवला कोण आपलंच लेकर समजून आपण नाही करतोय ना कधी शिवला तसं केलंय का मी माझ्याचे म्हणूनच हे करते ना ते म्हणलं तू माझ्या पोराला आज खायलाच नाही केलं चला आपण बघू काय असेल जिथली तिथं आज लगेच बोलून बाळा तुला मी ना फुटाने देते खायला आणि मग नंतर जेवण दे ना ठेवलेत रे टिकून घेतले होते का तुम्ही काय बोलता सारखं बोलायचं काय संबंध बोला माझं काम बोला तिला काही शिक नाही म्हणून त्याच्यावर बोला आज ह्याला आम्ही काही कम पडून दिले का तुम्ही लेकरून का बोलता बरं अहो पण भाऊजी मी सकाळपासून काम आवरते ते बघा तुम्ही जाऊन अजून थोड्या वेळा करीन तसे करीन पण तुम्ही हिला लिखरू आहे ना किंवा ह्याच्या बोलायचं काय विषय येतोय ह्याला काय आम्ही कम पडून दिलं का ह्याला केलंय का आता तुम्ही जर त्याला जीव लावला असता तर एखादं म्हणले त्याला खरं विचार तुला काय कम पडून दिले का बघा आणि मग तुम्ही हिला बोलायचं काय संबंध येतोय मी कधीच त्याला असं केलं नाही तुसडा आणि तुम्ही मला नको नको ते बोलल्या मागा हे तुमचं अजिबात पटत नाही माहिती काय माहिती बोलतात म्हणून नाटकं करते तुम्ही अजिबात बोलायला नाही पाहिजे माहिती का तुम्ही शिकवा लहान ल ह्याच्यासारखं बहिणीसारखं काय झालं बाबा काय झालं म्हणजे तू समजून सांग वहिनीला सारखं बोलवते म्हणून अरे बाई तीरणात येणार नाही कशी मी धंदा सोडून हे करणार याला काय कमी गॅस पडून नाही गेलो ती मध्ये पोरगा व्हायला तुम्हाला तुम्ही दाखवून देताना सारखं की तुमच जे आम्हाला काहीच नाही अरे पण तसं नसंद तिच्या बोलण्याचा अर्थ म्हणून एवढं मोठे भांडतात का बाहेर येतोय बरं तुमचा तसंच बोलले ते मला मगाशी कामावरून रोजच चुका काढतात प्रत्येक काम कळवते पण हे बाकीच्या बाजार बोलायचं काय विषय बरं त्यांनी मोठ्या असं समजून घ्या ना काय होतं केलं म्हणून त्यांना काय कमी जास्त का बारीक वा त्या सारस म्हणजे रोजच मी काम करते हिनेच कर ते फोन घेऊन बसत नव्हती घासलेली म्हणून मी बोलले आता तिला फोन मधलं कळत तिला मी शिकवित फोन मधलं तिला क्लास लावले शेअर मार्केटचे मग उद्या ह्यांना काय येत नाही म्हणून ती टोम ना आणायचं का नाही पण तिला येते म्हणून ह्यांना ये येत नाही असं सांगायची गरज आहे काय तुला अरे बाबा वयानी मोठी तिचं मान ठेव सारा भांडल्यासारखं बोलतोय डायरेक्ट तू मग तिथं करते तसं करते म्हणजे हे बघ नितीन घरात भांड्याला भांड लागतं बायकांच्या भांडण तू काय पडायचं कारण तुम्हाला एवढं लागतं ना मग बायकोची बाजू नाही घेतली तू उद्या काय म्हणणार एक काम करतो आम्ही आमचं सेपरेट राहतो बाई यांना काही वाटायला पाहिजे याच्यासाठी तुमच्या शिक्षणाला आम्ही सगळा पैसा पाणी लावला त्यात काय आता कधी ना कधी आम्ही व्हायचे ती नंतर व्हायचे आता होईल एवढा फरक पडत काय आम्हाला वाईल ते आमचं आमचं आमची आमचं आमच्या पद्धतीने आम्ही राहतो बघा तुम्हाला त्या टायमाला म्हणत होते नाही म्हणे माझा भाव कुठं जाणार आहे लावलं सगळं सर तुम्हाला पटतंय का आम्ही माझ बोलू तुम्ही ती गावाकडलं गा, गावा गा आम्ही इथे राहतो मला काय माझ्या नोकरी माझं आम्ही आमचं दोघं बघू आम्हाला आम्ही तसेच राहू आता तुमची इच्छा ना मी करावं तर करते मी सगळं काय आता वेगळं लोकांना तमाशा करण्यात काय एवढं करायचं होतं आधीच करायचं ना एवढं टोकाला आणतोय ना त्याच्यात झालंय काय विषय तू जास्त बोलू नको त्यांचा विचार झालाय ना त्यांच्या मान्यला येईन तसं वागू दे त्यांना आम्ही नव्हते विचार केला यांनी करायला के बाग पाडले आम्हा सतरा ऐकायला काय करायचंय बोलते मी मग बाप होत होतं ठीक आहे तुम्ही बोलून दाखीन तुम्ही दाखवून देत आहे बरं बस बाबा चुकलं आमचंच मा आम्हाला घे बोलून तुला काय म्हणण्याप्रमाणे करायचं तसं कर माझी काय हरकत नाही बिसाणी नाही पटत नाही ना। बोलून मामाला जाऊन द्या नाका तुमची इच्छा वेगळं राहायचं तबाशा करता आम्ही आमच्या गावाकडे जातो तुम्हाला तुमचं घर लख चला मग आपलं काय यांच्या नादी लागत आपलं एकटं एक लेकरू यांना सहन होत नाही चला मी काय माझ्या मनात नव्हतं बोलायचं पण त्यांनी का आणले ते बाग पडले चालू तू काय एवढं लावून नाही घ्यायचं चटई करते काय गावाकडे मस्त थे करायला त्यांना शिकते ती करते तू शिकते जी क्लास लावलाय ते व्यवस्थित स्वतःला लक्ष दे दादा बरं नाही वाटत श्यू? श्यू? हो का रे पाणी पी थोडं तापी नेलं जर जाम झाला कसा आहे शिव शिव बरं वाटतंय बाळा होई आम्हाला सांगितलं नाही तुम्हाला एवढं दुखलं त्याचं आता काय सांगावं तुम्हाला आता तुम्ही आम्हाला डायरेक्टच वेगळं काढायचं हे केलं कोणत्या तोंडाने सांगावं हो तुम्हाला दुखतंय म्हणून आता तुम्ही काय आमचं ऐकूनच घेतलं नाही कोणत्या तोंडाने तुम्हाला सांगा जाऊ दे आता काय शुभर आहे खरे बस तुम्ही मी छान आणते पाणी तू असं कपडे काढून बसलं मी गरम होत तू लई तर आपल्या नाही तू झोप इथं झोप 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 हा त्याला म्हणते ना ताप आलाय का त्याला मस्त नाईट पॅन्ट कपडे आणले असते आपण हा काय दुखतात शिव आता कार एवढा नाराज आहे सांगायचं काम नाही का अशा वेळेस तरी एवढं दुखलं जर एवढं जीवा बेतलंय त्याच्या तर मग आम्हाला वेगळं झालं मग काय सगळं सोडलं थोडी पण इथपर्यंत सोडलं नाही की तुम्ही नामी कोणी ती ओळख सुद्धा नाही राहिली वेगळं सगळ्यातूनच हा वेगळं पाहिजे मग तुमची सुख दुःख तुम्हाला आमची दुःख आम्हाला असं नाही पण दुःखा आपण नाही उभं राहणार एकमेकांसाठी मग सुखं दुःख वाटून घेण्यासाठीच एकत्र होतो ना आपण बरं आता झालं गेलं त्याला काय कमी जास्त पडले डॉक्टरांनी किती खर्च सांगितलंय ऑपरेशन करायचं सांगितलंय असं कळलं मला मग त्याला खर्च पैसे काय कसं केलंय आहे हां पाच लाख खर्च आहे लाखभर रुपये आहेत माझ्याकडे बाकी जमलं तर कुठून उचणापासून घेणार आहे आणि दादा कोणाकून तरी आणूस तर ही सोने, ही आ, हे ही आएद, ना, ना, सोन आहे की मोड घाण ठेव जसं वाटेल तसं हा आणि कमी जास्त पडलं नाग काय आणि मी तुला लगेच म्हणलं तरी आता माझ्याकडे लागू रुपये माझ्याकडे पण आहेत मी तुला लगेच सोडतो तुझ्या अकाउंटला कशाला सोनं मोडायचं नाही नाही सोनं सोन्यापेक्षा मुलापेक्षा काय अप्रूफ असणार आम्हाला आपल्याला काय पाहिजे सोनं आपण परत करू घेऊन

करून द्या मिक्सर मध्ये त्याला जमजा आवडलं तर तसं ठीक मिळून खायला थोडी ताकद कमी झालेली आहे त्याच्यातली हातपाय असे बारीक होऊन गेला बघितलं का त्याला एवढी करा अजून आणू आपण आता शिव एकदा डायरेक्ट भेटावं म्हणलं मी हाय असंच ऑफिस नाही इकडं आलोय आणि चुकलं आता आपण पहिल्यासारखं एकत्र राहू चुकलं करमानाच येऊ असं हे झालंय ना तसं करमानच आमची काय इच्छा होती की वेगळं राहायची पण आता काय परिस्थिती तशी निर्माण झाली जाणीव झाली आम्हाला आणि त्या दुखल्यापासून तर अशा जीवाला हुरहुर लागली लागले हिला म्हंटल मी आपल्याला जावं लागेल तुला जाणीव झाली ना बाबा त्यातच सगळं आले आणि आता एक काम करू तू एवढं म्हणतोय ना तर आपण तुमच्याकडले चांगले दवाखाने त्याचा उपचार करू आपण तिथं डॉक्टर पाहू एखादी चांगले जसं तुम्हाला मुलासारखं सांभाळलं ना माझ्या शिक्षणासाठी तू शेती करायला लागला तसं आता ह्या ह्याच्यासाठी आम्हाला काय असेल ते करू दे सगळो आता एक काम करू मग आपण जेवण व्यूण उरकून घेऊ हा आणि लगेच निघू हा तुला मस्त आधी कपडे आणू त्याला फ्रेश वाटू द्या त्याला असं लय दुखण्यासारखं त्याला नको तो तोटवटवट वाटू तो द्या तो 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 ते तिकडून आल्या पण काय का अंकल आणि आंटीज म्हणतो आता काय करावं आम्ही तरी दास्तावल्यावणी झालं ते पण एक एक इकडे आणला मग त्याला तर त्यांनीच दुखणं जास्त वाढलं त्याचं नेसता म्हणायचं अंकल कडून आंटीकडे घेऊन सर बरं आवर तू बघ कपडे बदल हा बदल आपण असंच जाऊ